बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ अस्तित्वात आल्यानंतर राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांतील संच मान्यतेचे निकष विहित करण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा शासन निर्णय निर्गमित केला होता. सदर शासन निर्णयात आठ जानेवारी दोन हजार सोळा, दोन जुलै दोन हजार सोळा व एक जानेवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार आवश्यक सुधारणा करण्यात आल्या व त्यानंतर राज्यातील अशासकीय अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना संच मान्यता निर्गमित करण्यात येत होत्या. राज्यात शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीची काटेकोरपणे अंमलबजावणी होणे अपेक्षित आहे. शासनाने उपरोक्त सर्व शासन निर्णय अधिगमित करून पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित केला असून त्या निर्णयातील निकषानुसार राज्यातील अशासकीय शाळांना शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित केल्या आहेत. या निर्णयातील शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीशी विसंगत असलेल्या निकषानुसार निर्गमित केलेल्या संच मान्यतेमध्ये अनेक शाळांसाठी शिक्षक संख्या शून्य झाली आहे. शासनाच्या धोरणामुळे राज्यातील मराठी माध्यमांच्या अनेक शाळा बंद होऊन विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण पुरवणारी शिक्षण संस्थाच संपुष्टात येऊन सर्वसामान्यांच्या मुलांसाठी मोफत शिक्षणाची दारे कायमची बंद होतील व सर्वसामान्यांसाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांची फी आवाक्याबाहेरची असल्यामुळे मुले शिक्षणापासून वंचित राहतील. सदर प्रकरणी अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळ अकोला, अमरावती जिल्हा शिक्षण संस्था संचालक संघ व अमरावती येथील काही शिक्षण संस्था संचालकांनी सदर शासन निर्णय शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीशी कशा प्रकारे विसंगत आहे याची सविस्तर मांडणी करून उच्च न्यायालयात खंडपीठ नागपूर येथे याचिका दाखल केली असून सदर याचिकेमध्ये एकवीस मे रोजी झालेल्या प्रथम सुनावणीमध्ये न्यायमूर्ती रोहित जोशी यांनी याचिकेकर्त्यांच्या शाळातील शिक्षणासंदर्भात जैसे ते स्थिती ठेवण्याचे निर्देश दिले असून शासनाला व संबंधित अधिकारी वर्गाला उत्तर सादर करण्याचे निर्देशित केले आहे. सदर निर्णयामुळे अकोला जिल्ह्यातील एकूण चौदा शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. शासनाने शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीशी सुसंगत धोरण ठरवावे व सर्वसामान्यांसाठी सद्यस्थितीत अस्तित्वात असलेली मोफत शिक्षणाची व्यवस्था बंद न करता ती अधिक सुदृढ होईल या दृष्टीने नियोजन व कार्यवाही करावी अशी अपेक्षा अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळ तर्फे आज जागृती विद्यालय येथे पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय घेतला संच मान्यतेच्या संदर्भात, या संच मान्यतेचे जे निकष आहेत हे निकष शिक्षण हक्क कायदा तसेच एम ई पी एस ऍक्टच्या तरतुदीच्या विरोधात आहेत आणि त्याच्यामुळे जिल्ह्यातील असल्यामुळे तर संपूर्ण राज्यातील शाळेवर त्याचा अत्यंत मूलगामी असा परिणाम झालेला आहे. कित्येक शाळा शिक्षकाविना शून्य शिक्षक संख्या झालेली आहे. राज्यामध्ये हजारो शिक्षक अतिरिक्त झालेला आहे आणि कित्येक विद्यार्थी शिक्षकाविना राहणार आहे. हा आजच्या प्रचलित शिक्षण व्यवस्थेवर अत्यंत वाईट परिणाम करणार आहे. हा शासन निर्णय सरकारने मागे घ्यावा म्हणून आम्ही सरकारकडे रीतसर निवेदन वगैरे सादर केलेले आहेत. लोकप्रतिनिधींना भेटलो, विनंती केली, मात्र त्यावर काही परिणाम नाही झाल्यामुळे नाईलाजाने आम्हाला हायकोर्टामध्ये दाद मागावी लागली आणि विद्यमान मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आम्हाला याबाबत स्टेटस को दिलेला आहे. जैसे ते परिस्थिती ठेवण्याचे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की अनुदानित खाजगी शाळा ह्या सुरू असाव्या, त्या टिकाव्यात, नुसतंच टिकाव्या नाही तर त्यातून गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जावं म्हणून सरकारने सकारात्मक दृष्टीने विचार करावा आणि हा शासन निर्णय मागे घ्यावा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.